नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच झालेल्या पेडगाव फाटीमध्ये नवहिंदकेसरी बकासूरचा मित्रांनो पराभव झाला. सेमीमध्ये गटाला आपण बघायला गेलो तर जबरदस्त अशी गाडी पळाली होती, परंतु सेमीला नवहिंदकेसरी बकासूरला आणि नंद्याला हार पत्करावी लागली. पण मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, बकासूरची हार झाल्यावर तो मोठा असा कमबॅक करतो. मागच्या चार पाच मैदानामध्ये नवहिंदकेसरी बकासूरची हार होत आहे, परंतु मित्रांनो, लवकरच bakasur मोठा असा कमबॅक करेल. तर मित्रांनो, येत्या आठ सप्टेंबरला अंगापूर येथे ओपनचं भव्यदिव्य मैदान आहे, नामांकित मैदान आहे. या मैदानात नवहिंदकेसरी bakasur शंभर टक्के येणार आहे. आणि मित्रांनो, अशी चर्चासुद्धा चालू आहे की या मैदानात नवहिंदकेसरी bakasur आणि सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा होणार आहे. ही सुद्धा नामांकित जोडी आहे. मागच्याच पेडगाव फाटी मैदानात सातारा एक्सप्रेस बलमाने फायनलचा गुलाल घेतला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, बलमाचा सुद्धा चांगला कमबॅक झाला आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.